तर आता आलोय भिवंडीमध्ये, भेटला मला तो गिम्बल पाहिजे होता तो हा वाला. ठीक आहे.
ये मेरे पास डिजिटेक वगैरह का मिल जाएंगे, जिसमें आपको पच्चीस सौ से गारंटी में मिल जाएगा, सिक्स मंथ का guarantee.
Hi guys, welcome back to new vlog. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ता मी जस्ट उठलोय, खालीच झोपलो होतो, इकडे झोपलो होतो मी आज. आता हे पूर्ण आवरतोय, काकाला उठवते,
आमचं काका बघ कसं झोपलंय. हे बघ.
तो तिकडे झोपलाय. कालचा Vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा नक्की. तर आत्ता जाऊयात वर, ते लावले कडी. तर चला, असं एक पण नसेल का जो बोलला नसेल की गाडी खराब आहे. <laughs> ती गाडी खराब आहे, मी किती ब्लॉगमध्ये बोलतो धुईल धुईल. आज सकाळी मला धुवायचीच येईल, सकाळच झाली, आता थोड्या वेळात धुईल या गाडीला, मी वॉश करेल. आज काय पण झाला ना तरी आपण गाडी वॉश करूयात. तर आता मी फ्रेश होतो. पप्पा अजून साफसफाईच करतायत बाहेरचे, कोणतरी येणार आहे आपल्याच घरी. तर गाईज मी फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो. बाय. तर फायनली मी आता फ्रेश झालोय. तर आज माझा मामा येणार आहे, आज पण एक मामा येणार आहे, त्याचं नाव आहे प्रशांत मामा. तर आपल्याला आज जायचं आहे भिवंडीला शॉपिंग करायला, आपल्याला कपडे शिवायला टाकायचे आहेत. आता दीदीचं लग्न आलं आहे फेब्रुवारी महिन्यात, तारीख आता जवळच आलेली आहे. तर आपण मस्त कपडे शिवूयात. त्या दिवशी मी गेलतो कपडे शिवायला, पण फक्त चॉईस केली, मी शिवायला टाकले नाही. तर आता आपण फायनली कपडे शिवायला टाकूयात, मस्त कोट सूट कुर्ता वगैरे मस्त शिवूयात आणि आता निघूयात. घरामध्ये सध्या कोणी नाही आहे, पप्पा आणि मम्मी पण बाहेर कुठे गेल्यात, तर ते आल्यानंतरच आपल्याला निघता येईल. तर मुलं शाळेतली कशी चालत बघा.
ह्याच्यात घुसलाय. ए, एड्या, बोल ना. मार खायला तू खरं बोल, कुठे आहे ती?
नाही नाही घरात.
कुठे? अरे बोल.
<laughs>
चाप्टर आहे ती जाम.
नाही ती इथे
कुठे आहे ती? गे- गेले कुठे?
नाही तरी लग्नाला
कोणाच्या?
तिचाच. अरे नाही
मला वाटलं तिकडे बसलाय तू.
नाही बोललो तर नाही.
Bye bye. अरे मेरी सखी आ गई.
तिथंच आहे. तर आता आम्ही जाणार आहेत भिवंडीला. पप्पा पण रेडी होत आहेत. काका चाललाय नाक्यावर. हे अजून निघत का नाही काय माहित. तर चला निघा पप्पा, कुठे आहेत? काही आता आम्ही निघलोय सगळेजण. आत्ता कुठे निघला, एवढं एक वाजलाय, एवढा वेळ नुसता टाइमपास, नुसतं तयारीच करत होते सगळेजण. जेवलो पण नाही कोणी. तिकडे जाऊन बघू आता काय खायचा काय नाही. ती बघा, ती बोलते दाखवू नका.
गाण्या.
नाही नाही घे. या जेवायला.
आरू जेवते का? काय जेवते? हा
हे दोन भजी घेतली.
दे मला दे मस्त.
हे मस्त वाटते काकी.
हा तुमच्या शाकाहारी जेवण कसं आहे? एक नंबर भजी विकत आई विकत आणले ना म्हणून ती टेस्टी. आता बघा गाडी कशी स्वच्छ धुतले. तुम्ही बोलत होते ना, गाडी कशी क्लीन केली एकदम. काही जाता उतरलोय सी एन जी टाकायला, तर पप्पा वगैरे सी एन जी टाकताय. तर आजचा प्लॅन, आजचा दिवस पण खूप बिझी असणार आहे, कारण आज आपल्याला कपडे पहिले शिवायचे आहे. मम्मी मला शिकवते कसा ब्लॉग कराय. फुल करतो पप्पा. सी एन जी वगैरे टाकून झालं तर निघूयात आपण आपल्या कामाकडे. काहीच पप्पांना झाले सर्दी म्हणून आम्ही बांधलाय रुमाल,
हाय हाय गाईज.
कारण कसं आहे व्हायरल असतो ना तो लगेच होतो बाजूच्याला. मला सर्दी एक तर आवडत नाही, आत्ताच मला सर्दी होऊन गेली, खूप त्रास होता. आता त्याच्यामुळे त्यांना बोललो रुमाल बांधा, बरोबर आहे का नाही? काय आमच्याकडे धूळ जास्त, त्यामुळे जास्त सर्दी होते, कारण आम्हाला जास्त आम्ही गावाच्या बाहेर निघलो का धूळ. हे बघा आता कोण कसे काय पसंत करतील कपडे तिकडे गेल्यावर बघूयाच आपण. आता गाडी पार्किंगला लावले, आता आलो आम्ही हॉटेलमध्ये जेवायला.
इथं का?
हा आम्ही आलोय शुद्ध शाकाहारी जेवण जेवायला. तर खूप गर्दी इकडे. हॉटेल शिवप्रसाद म्हणून इकडे भिवंडीला एक रेस्टॉरंट आहे खानावळ, तिथे खूप टेस्टी राईस प्लेट असते आणि अशी काही राईस प्लेट असते. मम्मीने पण राईस प्लेट घेतली आणि दीदी आणि पप्पांनी घेतलाय मिसळपाव. चैतन्य आलेला आहे आणि प्रशांत मामा पण आलेला आहे. जस्ट
हाय.
समृद्धीने आला का?
समृद्धी हवेने मस्त आलो, फास्ट एकदम. थोडीशी भिवंडीमध्ये ट्रॅफिक लागली.
ब्रिज चढायचा ना इथेच उतरायला.
ब्रिजवर तर त्याच्यापेक्षा जास्त ट्रॅफिक होती, म्हणून खालून आलो.
हा काय ठीक आहे. तर आता कपडे घेऊयात मस्तपैकी, समोरच लावटी आहे. मामी पण आले. कसं आहे?
एकदम आरामात मजेत, काय प्रॉब्लेम नाही, काय टेन्शन नाही.
आम्ही आमच्याच गावातल्या काकांकडे आलो ओळखीच्या कपडे घ्यायला. आणि जैन काकांच्या दुकानात व्हिजिट द्यायला. आम्ही नेहमी इथेच कपडे शिवतो.
काय प्रकार मीडियम आहे.
जोधपुरी.
माझ्या मापात बसेल प्रॉपर एकदम.
मापात तुझं सेम बसेल, त्याचा काय विषय नाही.
माझ्या तर हा कपडा मी केलाय चॉईस काकांकडे, जोधपुरी. पूर्ण नाव काय याचा?
जोधपूरसाठी.
ओपन जोधपुरी ना, ठीक आहे.
माझा मित्र आहे हा जयेंद्र गोडे, त्याने खूप मला हेल्प केला.
हो
अरे कसला हेल्प केला, काय नाही.
हा चला काहीच आता मी निघलोय, आता चाललोय आम्ही झुडिओला.
चल चल.
ते खरंच झुडिओला जायचंय?
आता मी गाडी फिरवत लावली पार्किंगला पण मस्त, पार्किंग पण मस्त भेटली. आमचा टाइम वाचला, नाही तर इथे पार्किंग भेटत नाही सजा. इथं आमच्या मागे इथे हाय वाटतं. आता चाललं आपण झुडिओला. आपल्याला इकडे पण जायचं का टाटा मोटर्स मध्ये? आपल्या गाडीची प्लेट आली का नाही बघायची. हेवी ड्रायव्हर आहे मामा आपला. आपली गाडी बघा पुढे चालले. सगळेजण बोलत होते ना गाडी वॉश नाही करत, आता कशी वॉश केले. आईस कसा पकडलाय बघा त्याला पोलिसांनी बघा. बाबा इथे या टायमाला एवढी ट्रॅफिक असते ना, आज वाचलो, आज ट्रॅफिक असं नाही ना, भरलेला असतो चारी साईडने. हे कंटाळलेत आपले.
हाय.
अरे हाय नसते बोलायचं, काय बोलायचं माहितीये का?
काय बोलायचं आता?
काय करायचं आता?
काय करायचं आता पुढचं आम्हाला काही समजतच नाही ना.
हा वातावरण मस्त आलं ना पण आता बाहेरचा मस्त फ्रेश वाटतं ना जरा.
जातो.
एकदम छान वाटतंय. आता सुंदर कल्याणमध्ये आम्ही प्रस्थान केलेलं आहे. आता आम्ही पुढे झुडिओ लागेल आम्हाला आणि झुडिओमध्ये आता नवीन नवीन काय काय कलेक्शन आलं ते बघूया.
मस्त बघूयात काय काय आलं नवीन.
आणि जरा तिथे भूक पण लागले पोटाला खूप, थोडंसं काहीतरी खाऊया.
<laughs> व्हिडिओच्या बाजूला.
हा झुडिओच्या बाजूला छान वाटतं, मस्त वाटतं. पण पण काय करता सर, पोलीस आहेत ना हल्ली, आम्हाला तिथंच नाश्ता करायचे आहेत ना, आमच्या गाडीची पावती पाडतात. हा अरे जे आम्ही तिथे गाडीची नाश्ता करण्यासाठी लावतो तुमच्या दुकानाच्या समोर आणि तुम्ही ऑनलाईन पावत्या फाडता आमच्या. हा जरा त्या दुकानवाल्यांनी काहीतरी विचार केला पाहिजे ना.
ओके बरोबर आहे,
कल्याण कोनगावच्या रस्त्याला जो आम्ही तर झुडिओचा आहे तिथे आता गाडी लावली आम्ही नाश्त्यासाठी. हा तर तुम्ही आमच्या येऊन मोबाईलच्या पावत्या पाडणार गाडीच्या आणि आमच्या ऑनलाईन चलन पाठवणार आम्हाला ऑनलाईन.
बरोबर आहे,
हे नाही व्हायला पाहिजे. आम्ही नाश्ता कुठे करणार, गाडी कुठे लावणार?
चुकीचं आहे.
आता झुडिओला पोहोचतोयच, आता थोडा नाश्ता करू, बघूया. आणि आता मी पोलिसांच्या भीती पोटी का माझ्या गाडीचं चलन नाही फाडावं म्हणून मी आता लांबच. हा इथे शॉप पण दिसत नाही आजूबाजूला. बघा तुम्हाला कुठे शॉप दिसतोय का? असा एकदम आजूबाजूलाच गाडी लावली बाबा यांची भीतीपोटी.
का आला?
वडा गरम येतोय बोलतो, थोडा वेळ लागेल.
हा
आता वडे जरा थंड आहेत, मजा नाही येणार खायला.
ठीक आहे. आम्ही मागवला आता सँडविच.
फायनली आता सँडविच डन केलाय.
मेन्यू कार्ड बघू शकता तुम्ही किती आहे, पण आम्ही एवढा चॉईस नाही करत तसं, आम्हाला वेळ कमी आहे,
फायनली हा पोटाला भूक लागल्यामुळे वडे थंड आहेत, मग सँडविच सँडविच खाऊ मस्त.
आम्हाला वेळ लागेल वीस मिनिटं तरी लागतील. आम्ही चाललोय टाटा मोटर्समध्ये व्हील कॅप बसवायला. आतमध्येच ना? हा तोच आपला आतमधला वर्कशॉप.
बाबू किरिस का गाना सुनेगा?
<laughs> ले बेटा.
ले बेटा दिल ना दिया, ए बेटा दिल ना लिया, ए बेटा बोलो ना बोलो के कया, ए बेटा आके दुनिया मैं भी अगर प्यार ना किया तो क्या किया, ए बेटा.
प्यार ना किया तो का किया, ले बेटा. <laughs> इकडे ना. अरे <laughs>
चल बेटा, चल बेटा, टाटा का शोरूम आ गया बेटा.
या नेक्सॉनची हालत बघ कशी झाली. फायनली आपल्याला व्हील कॅप भेटले आणि लावत लावले. आता या टायरची निघालेली होती ना, ती नवीन बघ किती दिसते <laughs> आणि त्या बघ. चला का
व्हील कॅपची म्हणून तरी ऑर्डर केली, मागवली
म्हणजे आधी तुम्ही ते इन्क्वायरी केली ना तिकडे जाऊन मागवायला लावली ना?
इन्क्वायरी नाही, मागवायला लावलेली ती आता थोडी भेटली असती, मागवली म्हणून भेटली.
बरोबर, ठीक आहे.
हे बघ, यात बिल आणि हे ठेवतो.
आता आलो आम्ही झुडिओला. काय घ्यायचं आपण? आम्ही काही घेतलाच नाही.
मी घेतला बाबा.
मी पुढच्या पाच सहा दिवसामध्ये येणार शॉपिंग करायला झुडिओला.
Very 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 very.
याने घेतला प्रिंगल्स.
अजून भरपूर खाऊ घेतलेला मी खाऊन टाकला. भरपूर खाऊ घेतला मी खाऊन टाकला माझा.
हा हे घ्यायचं का तुला? <laughs> हे घ्यायचं तुला ना?
नाही नाही नाही.
कुठली कोणती चप्पल घेतो सांग. <laughs> अय, कोणती घेतोस?
भाई मैंने ये चप्पल लूंगा.
आम्ही आलो आता सगळे झुडिओला.
सुन सोडू अक्का मोठा मोठा आहे.
काय
सुन सोडू अक्का मोठा मोठा.
मामाने काय शॉपिंग केली
आपली शॉपिंग हीच आहे, <laughs> बायकोची शॉपिंग ती आपली शॉपिंग.
का रे स्वतःची?
स्वतःसाठी आपण भरपूर काही केलेलं आहे.
शॉपिंग वगैरे झालेली आपली. आता निघूयात आपण घरी. चला तुम्ही का? तर मामा मामी आणि पप्पा हे हॉस्पिटलला गेल्यात, जरा त्यांचं काम आहे, आणि आम्ही सगळे चाललो आता घरी. तर आता आलोय भिवंडीमध्ये. भेटला मला तो गिम्बल पाहिजे होता तो हा वाला. हा हेल्मेट माउंटला फिट बसतो. सगळीकडे शोधला पण भेटला नाही, इकडे भेटला आहे. शॉपचं नाव काय आपल्या?
The mobile town.
The mobile टाउनलाच भेटला आपल्याला. एक वायरलेस पण बघतोय माउंट, त्याला कन्व्हर्टर लावून मला ॲडजस्ट करायला लागेल. एकदा मोबाईलला लावून बघतो, चेक करतो. माझा आवाज क्लिअर येतोय का? ओके. तर आता या साईडला खूप आवाज येतोय, पण या माईकने तुम्हाला नॉई बाजूचा आवाज येतोय का नाही ते समजतो का नाही बघा एकदा. क्या क्या
अपने पास सारे सब कुछ है भाई। आपको ट्राईपोड चाहिए, एक से एक ट्राईपोड मिलेंगे क्या
इकडे तुम्हाला पाहिजे ते ट्रायपॉड भेटेल आणि सोशल मीडियाचे इन्क्लूड जेवढे पण प्रोडक्ट आहेत ते या शॉपला भेटतात. कोणाला यायचं असेल तर ॲड्रेस सांगा तुमचा.
एड्रेस है अपना ये एच पी पेट्रोल पंप के ठीक सामने है, बागी फिरदौस पे, बंजार पट्टी से थोड़ा सा ये ब्रिज खत्म होता है उसके बाजू में कॉबलर के जस्ट एक दुकान है।
तर नक्की विजिट करा, तुम्हाला सोशल मीडियाचे रिलेटेड ऑल प्रोडक्ट्स इथे बघायला भेटतील, माईक्सपासून ते ट्रायपॉडपर्यंत. तर आता मी हा एक हा प्रोडक्ट घेतला आहे डिव्हाइस, तर याचा मला खूप यूज होणार आहे. आणि या वायरलेस माईक आम्ही नंतर घेणार आहे. आता शॉपिंग वगैरे आपली झालेली आहे, आता निघूयात. मम्मी आणि दीदी खूप अं, कंटाळल्यात गाडीत बसून. तर आता आपल्याला कॉन्फिडन्स तर आलेला आहे पब्लिकमध्ये ब्लॉग करण्याचा, तर काय वाटतच नाही लोक काय नाव ठेवतील, काय करतील. तर चला आता निघूयात. जस्ट पोचलोय घरी आणि आपली आई आणि काकी, काकी कंटाळलेलीच असते नेहमी. गाईज, कसा व्ह्यू दिसतोय? टेस्ट करू त्या अँगलचा. हा अँगल परफेक्ट नाही मला वाटते. बघू अँगल परफेक्ट आहे का? परफेक्ट आहे का रे अँगल? हो. हे बघ, नवीन डिवाइस घेतलाय, नवीन डिवाइस घेतला. हे सांगा. तर गाईज, आजचा Vlog आपण इथेच एंड करूयात. भेटूयात दुसऱ्या व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.